सुटला. करंजे पुलकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक एकोणपन्नास सुटला आणि एकोणपन्नास मध्ये सहा गाड्या पळतायत आणि सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारणार एकोणपन्नास मध्ये? चिल्या पिल्यांचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर आणि.
आड्याल होता जॅकेट आणि पड्याल होता माऊली. दोघांच्यात लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि गट क्रमांक एकोणपन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पडली गाडी. बापूजी प्रसन्न, गुरुदेव दत्त प्रसन्न, किरणप्पा भिलारे, रावण ग्रुप मुळशी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या अण्णाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, जॅकेटची गाडी, गाडी सेमीला पात्र. वळला.